भिवंडीतील रस्त्यांची दुरवस्था खासदार यांनी अधिकाऱ्यांसोबत केली रस्त्यांची पाहणी भिवंडी काल्लेर ठाणे रस्त्यांची सध्या प्रचंड दुरवस्था झाली असून या महामार्गावर सार्वजनिक बांधकाम विभाग एमएमआरडीए व मेट्रो प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याने या महामार्गावर अनेक ठिकाणी खड्डे तसेच गटार व्यवस्थापन नसल्याने गटारीतील पाणी रस्त्यावर साचल्याने वाहन चालक सह स्थानिक नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे नागरिकांची समस्या लक्षात घेता भिवंडी लोकसभा मतदार संघाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाल्या मामा यांनी महामार्गाची पाहणी केली भिवंडी जो रस्ता आहे आपण पाहत असाल पहिल्या पावसातच रस्त्याला अनेक ठिकाणी पाणी भरून पूर्ण जाम झालं होतं आणि या संदर्भात मेट्रोचे अधिकारी असतील एम असतील बी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील या सगळ्यांना मी आज तिथं पाणीसाठी बोलवलं पाणी दरम्यान एक निदर्शनाचं आलं या दोन्हीही पीडब्ल्यूडी डी असेल किंवा एम असेल दोन्ही अधिकारी हात झकडण्या अधिकारी हात झटकण्याचा प्रयत्न करतात यांच्याकडून जे लिहून घेतलं ही ती वस्तुस्थिती खूप भिन्न आहे एकंदरीत काम करण्याची मानसिकता अधिकाऱ्यांमध्ये का नाही याचं मलाही उत्तर मिळत नाही परंतु आता जी पाहणी केली सगळं दाखवलं अपेक्षा आहे अगोदर नाही केलं पण आता तरी तत्परतेने काम करतील आपण पाहिलं असेल आता पुण्याला पण जिथं आवं हो। इथंही पहा गटारांची अवस्था कोलिमेरी स्कूलचे इथं पहा काल्हेरला पहा या रस्त्याल जेवढ्या जुन्या मोऱ्या होत्या जेवढ्या जुने नैसर्गिक नाले होत सर्व मोऱ्या आणि नाले नव्वद टक्के बंद करण्यात आलेले आहेत आणि भविष्यात तर या रस्त्यावरून पावसाळ्यात चार महिने बंद ठेवायला लागेल अशी परिस्थिती निर्माण होऊ शकतो आणि म्हणून तत्काळ उपाययोजना व्हाव्या म्हणून या सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांनी ते बोलवलेलं आहे दोन दिवसात कशाप्रकारे काम चालू करायचं काय करायचं या संदर्भात तेही आढावा घेतील आणि खास करून आपण बघितलं असेल इथले लगत जेवढी बिल्डर आहेत सगळ्या बिल्डरांनी सगळे नैसर्गिक नाले जे असतील किंवा मोऱ्या असतील या बंद केले तर त्या पुन्हा चालू झाल्या पाहिजे तरच हा पाण्याचा निचरा होऊ शकेल तर हा रस्ता वाहतुकीसाठी राहील आणि या गावांचं संरक्षण आहे आता खरं म्हटलं तर हे जेवढी डेव्हलपमेंट दिसतो विकास दिसतो या सगळ्या कुठल्याही प्रकारच्या परवानगी न घेता फक्त ग्रामपंचायतच्या परमिशनवर हे सगळे बिल्डिंग झालेलं आहे हरकत नाही गाववाल्यांच्या जागा डेव्हलप व्हाव्या परंतु त्या योग्य पद्धतीने व्हाव्यात चांगल्या पद्धतीने जेणे भविष्यात देखील त्यांना त्या गोष्टीचा फायदा होईल परंतु ग्रामपंचायत असेल किंवा इतर अधिकारी वर्ग खास करून अधिकारी वर्ग या सगळ्या वर गोष्टीला पाठीशी घालतात आणि आपली जबाबदारी देखील पुढे ढगडून देतात देले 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 या सगळ्या गोष्टी तुम्ही मी स्वतः एक हप्त्यात पाठपुरावा करून पूर्ण माहिती घेऊन मग संबंधित कारवाई करण्यासंदर्भात आपल्याशी एक प्रेस कॉन्फरन्स बघा आज अधिकाऱ्यांकडून मी लिहून घेतलेला आहे मुद्दा म्हणून निवडून घेतलेलं आहे जेणेकरून त्यांनी जे लिहिले मी दोन दिवसात त्याच्यावर स्टडी करणार आणि जर चुकीचं आढळलं तर शंभर टक्के त्या अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी करणार आणि मला पूर्ण कल्पना आहे हे सगळे अधिकारी काम करण्याच्या परिस्थितीत नाही कदाचित त्यांचा काही यायचा फायदा नसेल परंतु मी नेहमीच सांगतो मागचं विसरून जायचं पुढं जर चांगलं करता येईल ते चांगलं करायचं पुढे तरी चांगलं करतील अशी अपेक्षा आहे नाही के केलं तर त्याच्या अधिकाऱ्यांना घराशी दा। पुढे देईल